धोंडीराम आण्णा शिंदे यांचा 73वा वाढदिवस उत्साहात साजरा. ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनचे खजिनदार तसेच राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ, नवी दिल्ली, महाराष्ट्र कार्यकारिणीचे सल्लागार, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे सदस्य, मराठा महासंघाचे राज्य कार्यकारिणी सदस्य आणि घर प्रमुख साप्ताहिकाचे संपादक श्री धोंडीराम आण्णा शिंदे यांचा 73वा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. हा वाढदिवस सोहळा ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनच्या महाराष्ट्र कार्यालयात पार पडला. यावेळी केक कापून तसेच पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष Sandeep Londhe, all registered newspaper असोसिएशनचे सचिव दीपक ढवळे, जिल्हाध्यक्ष जे.वाय. पाटील, शहर अध्यक्ष नित्यानंद कुंभार, ॲडव्होकेट बाळासाहेब वाघमोडे, पंकज नाईक तसेच इतर मान्यवर आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी श्री शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या सामाजिक व पत्रकारितेतील कार्याचा गौरव केला. यावेळी बोलताना श्री धोंडीराम आण्णा शिंदे यांनी आपल्या दीर्घ कार्यकर्तृत्वाचा आढावा घेत उपस्थितांचे आभार मानले.
आपण सर्वांनी मिळून माझ्या वाढदिवसाचा जो सत्कार केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार मानतो.
माझं आयुष्य हे समाजासाठी अर्पण आहे, पुढेही हे कार्य अखंड सुरू राहील, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत सुंदर आणि सन्मानपूर्वक पद्धतीने पार पडले. उपस्थित मान्यवरांनी आयोजकांचे मनःपूर्वक आभार मानले.
वेळी सगळ्यांच्या अडचणीला, सगळ्यांच्या ह्याच्यात पहिल्यांदा आपण ढाल म्हणून उभे राहणारे, स्वतः पुढं असणारे, ज्यावेळी आपल्या वयाचं कधीही भान न ठेवणारे अशा माझ्या वडिलांसमान माझ्या अण्णांना मी शुभेच्छा देतो. आणि अशाच आणि एक 40-50 केक त्यांचे आम्ही दरवर्षी कट करावे आणि त्यांनी आम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन करावं. आणि परत एकदा सर्व आपल्या ऑल रजिस्टर पेपर न्यूजचा परिवारातर्फे त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उल्लेख करा 37.
आपल्या ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनच्या संस्थेचे खजिनदार मान्य धोंडीराम शिंदे व घर प्रमुखचे संपादक तसेच राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ नवी दिल्ली या संस्थेचे राज्याच्या कमिटीवर असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक तसेच हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या सतत सल्लागार म्हणून कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणारे आमचे ज्येष्ठ अण्णा, तसेच मराठा महासंघाच्या राज्य कार्यकारिणीवर कार्यरत असलेले धोंडीराम शिंदे यांना आमच्या सर्व NGOच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
आणि हां, नमस्कार. हो, धन्यवाद धन्यवाद साहेब.
आणि त्यांच्या असंच हसत खेळत सर्वांना प्रोत्साहन देत त्यांचं आयुष्य जगत राहोत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.